नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत खेकडा भजी कसे बनवायचे. खेकडा भजीसाठी साहित्य बघा. तीन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत अशा प्रकारे, असे चिरायचे आहेत. त्याच्यानंतर एक चमचा लाल तिखट घेतले, आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. बेसन पीठ एक कप घेतलं आहे. आपल्याला कांद्याला जेवढं बेसन लागेल तेवढं घालायला लागणार आहे. म्हणजे तांदूळ पीठ घेतलेलं आहे कुरकुरीत होण्यासाठी भजी. अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद घेतले. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. खायचा सोडा दोन चिमट घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या बारीक चार चिरून घेतलेल्या आहेत. आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. ओवा अर्धा चमचा घेतला आहे. पाच सहा कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घेतलेत. कोथिंबीर छोटी वाटी घेतलेली आहे. तर कसे करायचे खेकडा भजी ते पाहू. मीठ आता यावर घालून हे एक पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवायचं आहे. ह्याला पाणी सुटायला पाहिजे आणि त्यातच आपल्याला पीठ मळायचं आहे, त्यामुळे हे असं छान कांद्याला मीठ लावून ठेवायचं आहे. आता हे पंधरा वीस मिनटं झालेले आहेत कांद्याला मीठ लावून. हा सर्व कांदा एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर करते. आपण साहित्य घातले ते घालायचं आहे. मिरची घातलेली आहे, हळद घालते, कढीपत्ता चिरलेला घालायचा, धने पावडर घालायचे, जिरे पावडर घालायचे, कोथिंबीर घालायचे, लाल तिखट घालायचं आहे, हा सोडा आहे तो घालायचा आहे, तांदूळ पीठ घालायचं आहे, ओवा हा क्रश करून घालायचा आहे, तसाच घालायचा नाही तरच त्याचा स्वाद छान येतो. हा पोटासाठी चांगला असतो म्हणून घालावा लागतो. तर हे बेसन आता आपण जेवढं मावल तेवढंच बेसन घालायचं आहे. यात शक्यतो पाणी घालायचं नाही, असंच हे बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. हातानं केले तरी चालते. अशा प्रकारे चोळून चोळून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चतुर्थांश कप तेल गरम घालायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यात पाणी अजिबात घालायचं नाही आहे.
पीठ थोडं घालायचं, लागेल तेवढं पीठ घालायचं आहे. पीठ मला जास्त लागलेलं नाही आहे, एक कपातलं एवढं शिल्लक राहिलेलं आहे. छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे. सर्व मसाले कांद्यांना लागतील असे, पीठ सगळीकडे लागेल असं. आता हे भजी करायचे त्याचे.
हा आमच्या झाडाचा गवती चहा घेतलेला आहे, कुंडीत लावलेला चहासाठी.
येथे चहा ठेवला आहे, त्यात मी हा माझ्या घरचाच गवती चहा घातलेला आहे. उकळत आहे तोपर्यंत मी इथं तेल तापत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी हे भजी सोडणार आहे. तर हे अशा प्रकारे भजी करून सोडायचे आहेत, म्हणजे हे खेकडा भजी अशी तयार होत आहेत. ह्याला पाणी घालायची आवश्यकता नाही आहे, फक्त तेलच थोडं घालायचं आहे, एक चतुर्थांश कप, आणि बाकीचे सर्व साहित्य तुम्हाला मी दाखवलेलं आहेच. अशा प्रकारे सर्व भजी सोडून घ्यायचे आहेत. थोडंसं दाबायचं आहे म्हणजे सुटत नाही. अशा प्रकारे दाबून दाबून हे भजी सोडायचे आहेत. तिकडे चहा उकळतोय तोपर्यंत आपण इकडे भजी सोडायचे, म्हणजे चहाबरोबर भजी खायला खूप छान लागतात. असा दाब दिला की भजी छान होतात. भजी आपले उलटवून घेऊया.
इकडे भजी होत आहेत तोपर्यंत इकडे मी चहामध्ये दूध घालून घेते, म्हणजे भजीबरोबर खायला छान लागतील.
भजी आपले असे छान झालेले आहेत. आता मी हे सर्व करण्यासाठी एका ताटात काढत आहे. दुसऱ्यांदा मी भजी घालते तर हे असे जरासे दाबून घ्यायचे म्हणजे सुटत नाहीत तेलात. अशा पद्धतीने हे भजी केले तर खूप छान होतात. तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडतील. लहान मुलांनासुद्धा हा ऑप्शन छान आहे की त्यांना काही आवडत नसेल तर असे भजी करून घाला, खूपच सुंदर होतात आणि टेस्टी लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील नोटिफिकेशन माझ्या व्हिडिओचे तुम्हाला मिळतील आणि तुम्हीसुद्धा वेगवेगळ्या पदार्थांचा करू शकाल. सुंदर सुंदर पदार्थ. जास्त हलवून चालत नाही, त्यामुळे नुसतेच त्याच्यावर तेल मारायचे, म्हणजे जास्त हलवलं की ते फुटतात. हे काम फार नाजूक आहे, त्यामुळे शिस्तीतच करायचे.
सगळीकडे तेल मारून घेतले की भाजतात चांगले. गॅस मोठाच आहे माझा. मी पलटी करून घ्यायला लागले. एका बाजूने भाजलेले आहेत, एका साईडनं भाजलेले आहेत, दुसऱ्या साईडनं भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व भजी छानपैकी तळून काढायचे, म्हणजे हे टेस्टी लागतात. चांगले भाजलेले आहेत, तर आता मी हे सर्व करण्यासाठी काढत आहे. असे छान भाजून घ्या तरच चांगले लागतात. तेलात चार पाच मिरच्या उभ्या चिरून घालायच्या, म्हणजे मस्त भाजतात, उडत नाहीत अंगावर. शिस्तीतच काम करायचं हे तेलाचं काम, नाहीतर ताट आडवं धरलं तरी चालते. तर छान भाजल्या माझ्या मिरच्या. अशा तुम्ही पण भजीबरोबर घ्या भाजून. असा गवती चहा घातलेला चहा आणि ही खेकडा भजी मिरच्यासहित आपण सॉसबरोबर पण खाऊ शकतो, हिरव्या मिरच्या तळूनसुद्धा खाऊ शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.